साहेबांचा
विजय असो. माननीय श्री राज साहेब ठाकरे यांचा.
याला ऐकू ना.
एक मिनिट.
थांब थांब.
सॉरी हूँ मैं, I know मैं भी
मराठी में.
मराठीत बोल, मराठीत माफी माग, मराठीत माफी माग.
सर्वात पहिले तू महाराष्ट्रामध्ये राहतो. आज ब्लॉग तुझा एवढा चालला, महाराष्ट्राच्या जीवावर चालला. तू आता सॉरी बोलतो ना, मराठीचे मराठी भाषेमध्ये.
आणि राज साहेबांची माफी मागायची. पूर्ण महाराष्ट्राच्या
जैसा जैसा आता है समझ के बोल.
सगळ्यांची लोकांची माफी मागणं आणि प्लस तुझा युट्यूब जो ब्लॉग आहे, कॉपीराईट करून पूर्ण डिलीट व्हायला पाहिजे.
डिलीट झाला आहे.
ते नाही, दुसऱ्यांच्या चॅनलवरती ना, ते पण डिलीट झालं पाहिजे.
शेअर.
हा.
ते व्हिडिओ शेअर.
बोल आता, बोल इकडे.
मी काय बोलतोय, महाराष्ट्र तमाम मराठी माणसांच्या महाराष्ट्राची माफी मागायची, राजसाहेबांची पण माफी मागायची. हा, आणि राजसाहेबांची
माझ्याकडून
माझ्याकडनं मराठी माणसांची
पुढे होणार नाही.
हा भाई.
पुढे पण नाही होणार.
आणि ते आहे ना, पोस्ट वगैरे ना इंस्टाग्रामला, फेसबुकला सगळं टाकशील, ठीक आहे?
बोलू दे ऋतिक, माझी चुकी झाली आहे.
थांब, बोलू दे.
फर्स्ट ऑफ ऑल मी सॉरी सॉरी बोलतो सगळ्यांना, ज्याला पण लाईक you know hurt होते अँड महाराष्ट्र लाईक you know
महाराष्ट्राच्या जनतेची.
महाराष्ट्रातल्या जनतेची.
माफी मागतो मी.
महाराष्ट्र नाव बोललं पण महाराष्ट्र जनतेची माफी मागतो आणि राजसाहेबांची माफी
महाराष्ट्र, महाराष्ट्र.
रायगडमध्ये राहतो तू, हा ना?
मागतो.
तुला मराठी येत नाही हा?
तुला जे ब्लॉग बोलताना तेव्हा विचार केला का?
तू महाराष्ट्रात कमवतो, तू रायगडमधून शिव कशी आली रे तुला? शिव कशी आली
विचार केला तुला? आता मराठी बोलायला तुला लाज वाटतं?
शिव कशी आली तुला त्याला मराठी?
मराठीमध्ये शिस्तीन बोल.
मराठीत बोलायचं, ठीक आहे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
राजसाहेबांची, राजसाहेबांची.
सगळ्या महाराष्ट्र लोकांची मी माफी मागतो. मराठी आणि राज साहेबांची मी माफी मागतो. सुपर सॉरी आणि माझ्याकडून चूक
यापुढे कदाही कदापि होणार नाही.
आणि ही व्हिडिओ तुझ्या ब्लॉग मध्ये येशील कारण तू स्वतः अपलोड कर.
युट्यूबला
इंस्टाला पण व्हिडिओ अपलोड कर. या गोष्टी झाल्या आणि मी सॉरी बोलतो.
ही व्हिडिओ
तुमच्या ब्लॉग व्हिडिओ काढून घे एकदा नाही. हा, सिंगल ना, एवढ्या लोकांच्या सामने.
समोर का?
तो ना इथं सगळ्यांची सामने बोल. तुमची व्हिडिओ या जी लोक जमा झालेत ना, त्यांच्या सामने मी व्हिडिओ टाकायला लागलो तुला युट्यूबवर.
युट्यूबला
हा.
हा व्हिडिओ आपण शेअर करूया.
माननीय श्री Raj Thackeray यांचा.
कॅमेरा घे आणि काय आता पटकन.
लगेच कर.
थोडस मागवा म्हणजे थोडस मागवा.
तुला बोलायला येत नाही का? बोलायला येत नाही
हा, बोलून झालं का?
का? बोलला ना तो. नाही नाही, बोलू दे, बोलू दे, 2 मिनिटं.
बोल बोल बोल,
बोलू दे.
तुझं ते कोण कोण हा, जा.
आता जसं बोलेल तसं बोलेल. हा, जा.
तू ऐक ना भाई, मी काय बोलतो, ऐक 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 मित्र, ऐक.
बाजूला ना आता मान ठेवला ना आता तुमचा.
तमाम मराठी माणसांची आणि राजसाहेबांची मी माफी मागतो.
ये थोडं मागवा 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 मागवा.
थोडं मागे वा, थोडं मागे वा,
ऐक ना, थोडं बोलायला
नाही नाही भाई, आमचं बरोबर ये पुढे.
थोडं मागे वा.
हे काय करणार नाही रे आम्ही, बोल ना.
काही करणार नाही कोण.
काही नाही रे, मारणार नाही.
हा, मग पुढे येतो, पुढे पुढे.
ए, नाही, आम्ही काय करणार मित्रा.
नाही काय करत नाही, दिसू दे ना राज साहेबांनी काही केलं.
भाई, तू बोल, काय नाही करणार.
या, या, तुम्ही पुढे ये.
मागे वा, मागे वा जरा.
आम्ही तुम्हाला नाही का टेन्शन नाही.
अरे मागे व्हा ना. ए, गप गप.
कोणी काही करणार नाही. हात उचलला ना मना न्या उचलून बस. आता इथे पुढे
कोणच नाही काय करणार रे.
ये पुढे या. मागं घे, सगळ्यांना घे.
एक मिनिट.
बोल, मी महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रात कमवतो आणि मी महाराष्ट्रात असं बोललो.
वाईड अँगल घे ना.
Yeah.